महाराष्ट्राच्या मनात आणि ओठांवर पिढ्यानपिढ्या एक गीत कायम आहे, जे खरं तर नुसतं गीत नाहीये, तर ती एक अभिमानाची भावना आहे. चला तर मग आज आपण बहु असोत सुंदर या गौरवशाली कवितेच्या अंतरंगात जरा डोकावून पाहूया.
या कवितेची सुरुवातच बघा किती भव्य आहे. कवी जगाकडे पाहतात आणि मान्य करतात की हो, जगात अनेक सुंदर, संपन्न आणि महान देश नक्कीच असतील, पण ह्यात एक पण आहे.
आणि तो पण आहे ना, तो ह्या ओळीत लपलाय. म्हणजे जगात कितीही उत्तम गोष्टी असल्या तरी आमच्या काळजाचा तुकडा, आमचा महाराष्ट्र, तोच आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. आणि हे बघा, हे फक्त शब्द नाहीत हा, ही तर आपल्या मातीवरच्या अढळ प्रेमाची एक गर्जना आहे.
आणि म्हणूनच ही केवळ शाळेच्या पुस्तकातली एक कविता राहत नाही, ती बनते maharashtra geet, एक असं स्फूर्तिगाण जे आपल्या राज्याच्या गौरवाचं प्रतीक आहे. पण प्रश्न हा आहे की इतकी ताकद या शब्दांमध्ये आली तरी कुठून? बरं, ही ताकद समजून घेण्यासाठी आपल्याला या शब्दांच्या मागे असलेल्या व्यक्तीला भेटावं लागेल.
मग कोण होते हे साहित्यिक ज्यांच्या लेखणीतून इतके तेजस्वी शब्द उतरले? आता अनेकांना वाटेल की ते एखादे खूप गंभीर देशभक्त कवी असतील, पण खरी गंमत तर पुढेच आहे.
या कवितेचे जनक होते मराठी साहित्यातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर. पण त्यांची ओळख फक्त एवढीच नव्हती.
अहो, कोल्हटकर हे केवळ कवी नव्हते, ते एक साहित्यिक वादळच होते. समीक्षक, लेखक, नाटककार, कथाकार असा एकही साहित्य प्रकार नव्हता जिथे त्यांनी आपला ठसा उमटवला नाही. पण त्यांच्या व्यक्तिमत्वाचा सगळ्यात अनपेक्षित पैलू तो तर वेगळाच होता.
आणि तो पैलू होता विनोद. हो, अगदी बरोबर. इतकी गंभीर देशभक्तीपर कविता लिहिणारे कोल्हटकर प्रत्यक्षात विनोद सम्राट म्हणून ओळखले जायचे, म्हणजे विनोदाचे बादशहा. आणि मला वाटतं हीच तर त्यांच्या प्रतिभेची कमाल आहे, नाही का, की ते एकाच वेळी देशाभिमानाची गर्जना आणि खुमासदार विनोद दोन्हीही तितक्याच ताकदीने सादर करू शकत होते.
आता या विनोद सम्राटाने आपल्या कवितेत महाराष्ट्राचा अभिमान नेमका कसा आणि कोणत्या शब्दांत रेखाटला आहे ते पाहणं महत्त्वाचं आहे. चला, कवितेच्याच अंतरंगात शिरूया.
कवी आपल्याला सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या सह्याद्रीच्या कुशीत घेऊन जात आहेत. ते म्हणतात की इथे असे पर्वत आहेत जे जणू आभाळाशी स्पर्धा करतायत, पण त्याहूनही उंच आहेत इथल्या लोकांच्या आकांक्षा, ज्यांच्यासमोर हे आभाळही थिटं म्हणजे लहान वाटतं.
म्हणजे बघा, हा केवळ निसर्गाचा गौरव नाहीये, तर निसर्ग आणि माणूस यांच्यातल्या अतूट नात्याचा हा गौरव आहे. ही भूमीच अशी आहे जी आपल्या लोकांना मोठी स्वप्न बघायला शिकवते.
पण महाराष्ट्राची ओळख फक्त निसर्गाने नाही, तर इथल्या शूरांनीही आहे. आता कवी आपल्याला थेट इतिहासात घेऊन जातात, मराठ्यांच्या त्या शूर मावळ्यांकडे.
या ओळींचा अर्थ अगदी स्पष्ट आहे. या मातीचा अभिमान तिच्या सुपुत्रांच्या शौर्यामुळे आहे. भूमी आणि तिचे लोक जणू एकरूप आहेत, त्यांना एकमेकांपासून वेगळं करताच येत नाही.
तर असं आहे, निसर्गाची भव्यता, लोकांचं शौर्य आणि या दोन्हींवरचं अतूट प्रेम, या तीन गोष्टी मिळून महाराष्ट्राच्या अभिमानाचं हे शक्तिशाली रसायन तयार होतं.
पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ही कविता फक्त सुंदर शब्द आणि इतिहासाचा गौरव आहे का, की याच्या पलीकडे जाऊन तिचा काहीतरी खोल अर्थ आहे, जो आजही तितकाच महत्त्वाचा आहे?
या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कवितेच्या अंतिम संदेशात मिळतं आणि हाच संदेश या रचनेला खरं तर अजरामर करतो.
कारण ही फक्त कविता नाहीये, ही महाराष्ट्राच्या अस्मितेची ओळख आहे. हे एक असं स्तोत्र आहे जे प्रत्येक मराठी माणसाला त्याच्या मुळांशी, त्याच्या इतिहासाशी आणि त्याच्या भूमीशी घट्ट जोडून ठेवतं.
आणि मग शेवटी कवी एक असा प्रश्न विचारतात ज्याचं उत्तर प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात आहे. ही आमची मायभूमी आहे, जन्मभूमी आहे आणि कर्मभूमी आहे. तिच्याहून अधिक वंदनीय दुसरं कोण असू शकतं? खरं तर हा प्रश्न नाहीये, हे एक ठाम विधान आहे.
आणि हाच बहु असोत सुंदरचा आत्मा आहे. हा केवळ एका प्रदेशाचा नाही, तर एका अद्वितीय आणि प्रिय ओळखीचा, एका अस्मितेचा उत्सव आहे. एक असा उत्सव जो आजही तितकाच जिवंत आहे.